yawal येथील नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात नगरपालिका कार्यालयामध्ये प्रशासनाच्या वतीने रविवार दिनांक 9 november रोजी दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर तसेच पोलीस निरीक्षक रंगनाथ धारवळे यांनी पत्रकारांना उमेदवारी अर्ज भरण्याची वेळ, ऑनलाईन सादर करण्याची वेळ, परवानगी कुठून मिळेल या संदर्भात माहिती देत सदर माहिती ही प्रसारित करण्याचे आवाहन केले. yawal नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे. या निवडणुकीच्या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद रविवारी बोलावली होती. या पत्रकार परिषदेमध्ये तहसीलदार नाजीरकर यांनी सांगितले की उमेदवारी अर्ज भरायला सोमवारपासून सुरुवात होत आहे. 10 ते 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत असून रविवारी मात्र अर्ज स्वीकारला जाणार नाही. दरम्यान ज्या इच्छुक उमेदवाराला उमेदवारी अर्ज करायचा आहे त्याने ऑनलाईन निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर sakali 11 ते 2 या कालावधीमध्ये ऑनलाईन उमेदवारी अर्ज सादर करायचा आहे. त्याची प्रिंट काढल्यानंतर मूळ कागदपत्र sakali 11 ते 3 या वेळेत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करायचे आहे. त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारवळे यांनी सांगितले की नगर परिषद निवडणुकीच्या काळात प्रचाराकरिता ध्वनिक्षेप असलेली वाहनांची परवानगी, सभा परवानगी व रॅली परवानगी पोलीस प्रशासनाकडून वेळेत उमेदवारांनी घ्यावी अशा सूचना त्यांनी दिल्या.
2025च्या अनुषंगाने निवडणूक आयोगाकडून 4 november रोजी कार्यक्रम डिक्लेअर करण्यात आला. त्या अनुषंगाने अंतिम प्रभागनिहाय मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक 31 ऑक्टोबर आहे आणि त्यानुसार जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्याचा दिनांक हा 6 november आहे. नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरता उपलब्ध हे 10 november म्हणजे उद्यापासून ते 17 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. आणि नामनिर्देशन पत्र भरण्यासाठीचा, ऑनलाईनला भरण्यासाठीचा कालावधी हा sakali 11 पासून दुपारी 2 वाजेपर्यंत आहे आणि भरलेले फॉर्म्स निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जमा करण्याचा कालावधी sakali 11 पासून दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. यामध्ये रविवारच्या सुट्टीचा दिवस म्हणजे 17 november वगळता 10 नोव्हेंबरपासून 17 नोव्हेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आणि ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यासाठी, भरलेले ऑनलाईन अर्ज स्वीकारण्यासाठी कालावधी उपलब्ध राहील. नामनिर्देशन पत्राची छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक 18 november आहे. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा दिनांक जर अपील कालावधी नसेल तर 19 november पासून 21 november आहे आणि अपील असल्यास तो कालावधी 21 november पासून 25 november आहे. निवडणूक चिन्ह हे 26 नोव्हेंबरला देण्यात येईल. sakali 11 वाजल्यापासून निवडणूक चिन्ह देण्याचा कार्यक्रम चालू होईल. आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक हा 2 डिसेंबर आयोजित करण्यात आलेला आहे. sakali 7:30 पासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. आणि मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा दिनांक 3 डिसेंबर आहे आणि शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा कालावधी 10 डिसेंबर पूर्वी निकाल डिक्लेअर करायचा आहे.
बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Aliza tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. Aliza tent house, address Baba Nagar, Yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.